नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना पावसाने अक्षरशः झोडपून काढलंय. तर आज हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केलेल्या बुलढाणा, अकोला, अमरावती, गडचिरोलीसह यवतमाळ, वाशिम इथं देखील मुसळधार पावसाच्या सरी कोसळल्या आहेत. तर आजपासून पुढील पाच दिवस विदर्भातील सर्वच्या सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे बहुप्रतीक्षित पावसाच्या सरी कोसळल्याने बळीराजासह सर्वसामान्य विदर्भीय सुखावले आहेत. तर पुढील काही दिवस विदर्भात पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलाय. सलग चौथ्या दिवशी वाशिम जिल्ह्यात अनेक भागात आज जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. वाशिम जिल्ह्यातील काकडदाती परिसरासह अनेक भागात मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढल्यानं शेतीत पेरलेल्या बियांसह खरडून गेली आहे. या पावसाच्या पाण्यामुळे शेतीला काही काळ तलावाचं स्वरूप आलं होतं, तर परिसरातील अनेक नाले ओसंडून वाहू लागले. नुकत्याच खरीपाची पेरणी केलेलं बियाणं पावसात वाहून गेल्यानं शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलंय. या सर्व नुकसानीची पाहणी आणि पंचनामे करून योग्य ती मदत करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दुपारच्या सुमारास जवळपास एक तास मुसळधार पावसाने हजेरी लावली. यावेळी फकीरजी महाराज मंदिर जवळून गेलेल्या नाल्याला चांगलाच पूर आला. तसेच नदी नाल्या काठावरील शेतजमिनीचे मोठे नुकसान झालंय. शासनाने शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आता शेतकरी आणि स्थानिकांकडून केली जात आहे. मागील दोन दिवसांपासून पावसानं उसंत घेतल्यानं वातावरणात प्रचंड उकाडा निर्माण झाला होता. अशात काल सायंकाळच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह भंडाऱ्याच्या मोहाडी तालुक्यात पावसानं जोरदार हजेरी लावली. या पावसानं शेतकरी राजा देखील सुखावला असून आता शेतीच्या खरीप हंगामाची लगबग बघायला मिळणार आहे.